नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery news. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
केवळ महाराष्ट्र राज्यात नव्हे तर संपूर्ण देशभरात गौरवली गेलेली योजना म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. या सर्वाधिक लोकप्रिय योजनेच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आलेल्या लाडकी बहीण संपर्क अभियानाचा आजपासून कल्याण पश्चिमेत दणक्यात शुभारंभ करण्यात आला. स्थानिक आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांच्या पुढाकाराने कल्याण पश्चिमेतील उंबर्डे कोळिवली विभागीय शाखेच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 1 व 2 मध्ये झालेल्या संपर्क अभियानाला शेकडो लाभार्थी महिलांनी उपस्थिती लावली होती. या महिलांशी संवाद साधताना आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांनी सांगितले की लाडकी बहीण योजना पुन्हा सुरू ठेवायची असेल तर मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकदा एकनाथजी शिंदे साहेब यांनाच निवडून देण्याचे आवाहन केले. तसेच पुन्हा एकदा निवडून आल्यास लाडकी बहीण योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या मानधनात दुप्पट वाढ केली जाईल, असा विश्वासही आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांनी यावेळी व्यक्त केला. दरम्यान या कार्यक्रमावेळी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यावरील गाण्यावर उपस्थित महिलांनी, भगिनींनी उत्स्फूर्तपणे ठेका धरत आपला आनंद व्यक्त केल्याचे दिसून आले. यावेळी शिवसेना उपनेता विजयाताई पोटे, शहर प्रमुख रवी पाटील, महिला जिल्हा संघटक छायाताई वाघमारे, शहर संघटक नेत्राताई उगले, विधानसभा संघटक प्रभुनाथ भोईर, उपशहर प्रमुख अंकुश जोगदंड, सुनील खारूक, विजय देशेकर, मोहन उगले, जयवंत भोईर, वैशालीताई भोईर, रामदास कारभारी, रोहन कोट, रुपेश खारूक, डॉक्टर धीरज पाटील, सौ रचनाताई गायकवाड, रंजनीताई भोईर, सुरेखा दिघे, सुप्रिया भोईर तसेच शिवसेना पदाधिकारी, मोठ्या संख्येने लाभार्थी महिला उपस्थित होते.
माननीय मुख्यमंत्री साहेब यांची संकल्पना होती की प्रत्येक मतदारसंघामध्ये ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या घरी जाऊन कुटुंब भेट घ्यायची आणि त्याचबरोबर पूर्ण मतदारसंघामध्ये टोटल 15 मेळावे ह्या लाडक्या बहिणीचे घेण्याचे आदेश आम्हाला, मला वाटतं काल काल परवाच आम्हाला ते आले होते. आणि सुरुवात करायची म्हणून मग मी जबाबदारी घेतली की बाबा प्रभाग क्रमांक 1, 2पासून सुरुवात करतो आणि ती सुरुवात तुम्ही बघत आहात. अति उत्साहाने महिला इथे जमा झालेल्या आहेत आणि त्या महिलांना साहेबांचं एक वचन होतं, साहेबांचे जे शब्द होते, जी साक्ष होती, ती त्यांना सांगायची होती आम्हाला की ही योजना जी आहे ही कधीच बंद पडणार नाही. जर पुन्हा सत्तेवरती आलो तर योजना तर चालू राहील याची ग्वाहीच देतो, परंतु 1,500च्या ऐवजी 3,000 रुपये सुद्धा दिले जातील अशी सुद्धा घोषणा माननीय मुख्यमंत्री साहेबांनी केलेली आहे. त्याचबरोबर ज्या इतर गोष्टी हे आहेत, योजना आहेत, त्या योजनांची माहितीसुद्धा याच्यामार्फत द्यायचे ज्या महाराष्ट्र शासनाकडनं चालू आहेत. आणि अशा पद्धतीने काँग्रेसने जे किंवा महाविकास आघाडीने जे विधान केलेलं आहे की आम्ही जर सत्तेवर आलो तर ही योजना बंद करू, त्याला मुख्यमंत्री साहेब यांनी चोख प्रत्युत्तर दिलेलं आहे की माझ्या लाडक्या बहिणीच्या मतांच्याद्वारे आम्ही पुन्हा मुख्यमंत्री बनवू आणि ही योजना चालू ठेवू, अशी घोषणा त्यांनी केलेली आहे.
The bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.